महेश हो रे आल्या हो रे, हो इकडं इकडं चर ना मुकाट्या, तिकडं काय आले मर लागली रे, हो इकडं. ते लेकाची ढोप काढ लयच लय लय म्हणजे लयच कटवून आणते रे मले. बाकी चारा गिरा मस्त आहे पण इकडं हा, हिरवा खच्च आहे ना पुरं, जगते मस्त मसाळा चालते पंधरा वीस दिवस तर मस्त चारा पुरते या जाग्यावर.
घुंगरू, ए घुंगरू, घुंगरू,
हा कोण होय रे बा आवाज द्यायला लागलाय?
ए घुंगरू, ए कुठं गेला असेल बेला? काय चैत्याला का दिसत नाही लागलं बेला का धसकट.
ए, जगण्या चैत्यासारखाच आवाज यायला लागला म्हणले तर.
ए घुंगरू, अरे कुठं गेलं लेकाले म्हटलं होतं बरं इकडे तिकडे हिंडू नको चाल म्हणलं लेका, कुठं गायब झालं तर?
ए चैत्याचा आवाज होय हो, जगण्या चैत्याच होय. ए जगण्या चैत्या होय का रे? होय पट्टे हो, अरे इकडं आहो मी. होय. ओय पट्टे हो, अबे इकडं म्हशी चालत हाव रे मी. होय.
हे हे लेका चैत्या आहे वा, हे रामलाल काकाचा आवाज आहे रे, आवाज द्यायला लागला ते आपल्याला इतक्यात ह्या वाटते लेका कुठं तरी. जाऊ दे ना त्या मसाड्याच्या मागे कुठं लागते लेका जगण्या, पाय ना मुकाट्यानं घुंगरू, जाऊ दे त्या रामलाल काकाले. बहीण लेकाले काय बस काय लागाले मस्की लेकाचा.
हा हे पोट्टे लय आगाऊ आहे रे, लय आगाऊ बोलते ना.
हे काय तर बे इथंच आहे लेका चैत्या रामलाल काका. अबे लेका जगण्या हे इथंच आहे बे. अबे त्याला ऐकू गेला असेल का बे? मी त्याला मसाड्या आणि मस्क्या म्हणलं तर. नमस्कार हो रामलाल काका, नमस्कार म्हणलं.
ऐकू आलं म्हणलं मला ते मस्क्यान मसाळेले काय काम आहे म्हणे दिले नाही, नुसता म्हशी चराचं काम आहे म्हणे तिले. लय आगाऊ बोलतो मी काय चैत्या तू.
अरे मजाकीत म्हणलं मी रामलाल काका, मजाकीत. आता मला माहित होतं तुम्ही इथंच आहे म्हणून म्हणून म्हणलं चला बुवा रामलाल काका सोबत मजाक करा म्हणलं काहीतरी, म्हणून म्हणलं मी. राग मानता का हो एवढ्या गोष्टीचा? मजाक खेळतील मी रामलाल काका. नाही रे नाही रे जगण्या, मला काय विचार लागला बे तू? नाही रे जगण्या म्हणतो तू, अरे मजाकीत म्हणलं का सिरियस मध्ये म्हणलं मला थोडी माहित आहे. हो ना तर लेकाच्या डोंबड्या कधी लेकाचा भाग घेत नाही माझ्याकडून, बहीण लेकाच्या मित्राच्या विरोधातच राहते कधी पण. अरे तसं नाही लेका चैत्या, तू काऊन असा गलत समजतो बे म्हणले जरी पाहिलं तरी लेका. आता मला थोडी माहित राहणार आहे तू मजाकीत बोलला का सिरियस मध्ये बोलला तर मला विचारतो तू. नाही रे जगण्या म्हणतो, मला काय माहित तू कसा बोलला काय कोण्या अर्थानं बोलला तर.
बरं बरं ए जगण्या चैत्या झालं असं तुमचं, बंद करा ते भादर भादर करणं, नाही तर इथंच भांडत बसाल का जो आणि भानगोडे आहे दोघे जण. बरं सांगा बरं इकडं कसे काय आले तुम्ही, काय इकडं घुमा लागले जंगला जुंगला ना रे?
अरे तर ते रामलाल काका आम्ही ते घुंगरूले पाहायला आलो ना इकडं.
काय घुंगरू इथं पाहा लागला इथं? अबे घुंगरू काय इथं म्हशी चारायला येणार आहे का? त्याला कोणतं काम करावं लागते म्हणून कामानिमित्त जंगला जुंगला नाही हिंडले का ते? अबे मस्त लेका दुधासोबत ब्रेड खाऊन ते सट्ट झोपला असेल घरी कूलरमध्ये हवा घेत.
हाय कोणची गोष्ट एकदम मजाकीवरच नेते हे. अ रामलाल काका गोष्ट सिरियस आहे ना, मजाकीवर नका नेऊ बरं तुम्ही, मजाक नका करू, आम्ही इथं आधीच टेन्शन मध्ये आहोत.
हा टेन्शन मध्ये? असं काय टेन्शन आहे बा?
अरे तर रामलाल काका ते घुंगरू नाही का घुंगरू, आम्हाला ते तिकडे भेटला होता त्या, आम्ही गेलतो होतो पाटील बाच्या वावराकडं. हा तर वापस येता येता ते मधात कोणाच्या तरी बैलगाडीवर बसून दिसला आणि चालला होता कुणीकडं तर तर मग त्याला आम्ही कल्ला केला, जगण्याने एक कानपटीत मारली त्याच्या आल्या, तर ते लल्लन गोटाच मारा लागला आम्हाला. तर मग ते गोटा मारत होता म्हणून आम्ही पळत आलो पुढं पुढं घराच्या रस्त्यानं. तर मग आम्ही तिथं रंग्या काका भेटला तर त्याच्यासोबत लई वेळ बोललो अर्धा घंटा जवळपास. तर त्या तईपर्यंतही पण ते घुंगरू आलाच नाही, म्हणून ते घुंगरूले पाहिले आम्ही वापस आलो, तर ते घुंगरू तिथं दिसलाच नाही, म्हणून आम्ही इकडे तिकडे पाहा लागलो, घुंगरू गेला तर गेला कुठं, म्हणून आम्हाला टेन्शन यायला लागलं आता.
काय घुंगरू गायब झाला?
मग काय तर आम्ही लय वाट पाहिली त्याची, आमच्या मागे येईन येईन म्हणून, पण ते आलाच नाही. मग वापस पाहायला गेलो तर घुंगरू तिथं नव्हताच, गायब झाला घुंगरू. आणि आता आम्हाला एवढं टेन्शन यायला लागलं म्हणून पाहा लागलो इकडं तिकडं, तर कुठं आवाजही नाही द्यायला लागला, काहीच नाही पट्ट, कुठं जाऊन बसलं त्याला का धसकट.
पळले काय आता कुठं गेलो असेल बे ते? अरे एवढंसं पोट्ट आले का माहित नाही का? आता अफवा कशा फैला लागल्या, त्या लहान लेकराला कोणी उचलून न्यायला लागलं ना. सिरियस गोष्ट आल्या का या जगण्याच्या इथे? आपल्याला पाहा लागन त्याले. बरं तुम्ही त्याच्या घरी जाऊन पाहिलं का, आला का नाही म्हणून?
अरे तर रामलाल काका घरी गेला असता तर आम्हाला दिसला नसता का? आम्ही रस्त्यातच होतो ना उभं त्या रंग्या काकासोबत गोष्टी थापत, ते दिसलाच नाही, आलाच नाही ना ते.
असं काय? बरं बरं एक काम करा मग तुम्ही तुम्ही आता जंगलात हिंडा त्याले पहा कुठं कुठं दिसला तर बरं, नाही तर आता दहा पंधरा मिनिटात मी जातोच घराकडं, म्हशी जगल्या की त्याच्या घरी जाऊन पाहतो पहिले घुंगरू घरी आहे का नाही तर. हा नसला तर मग त्याच्या बापाला सांगा लागेल ना अशी अशी गोष्ट झाली म्हणून. नाही
हो ठीक आहे रामलाल काका, तुम्ही जा मग लवकर म्हशी घेऊन पाहते घरी आहे का नाही काय, आम्ही पाहतो इकडे तवर. आणि चाल त्या पाहू आपण ते घुंगरू कुठं गेला तर का, मला लई टेन्शन यायला लागलेलं का, लहान लेकरू आले का. चल चाल बरं लवकर, चल चाल मग.
दे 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 म्हैस
घुंगरू, ए घुंगरू कुठं गेला बे? आता ते तुला इथे येऊन सांगणार आहे का कुठं गेला तर? अबे कुठं गेला म्हणूनच पाहा लागलो ना आपल्याला, कुठं गेला बे म्हणते त्याला. आता काय हे मजाकीचा विषय आहे का ते? मजाकीचा विषय आहे का ते? दिमाग खराब करते फालतू. चाल मग पाय गेला आवाज दे. द्यास लागलो का काय झालं तुला एवढं मिळलं का दिमाग खराब करते. ए घुंगरू घुंगरू
दे म्हैस कुठं पयालेले काय आता? हा यांचं डोंबडं भुरं लेकाचा हा एवढं अर्जंट आहे अर्जंट आहे म्हणलं, म्हणजे गडबड आहे म्हणलं तरी मला अडून धरलं होतं काय ना. हा बोला म्हणे बोला म्हणे आता बोला ना मला कुठं पयाले तर लेकाचे डोंबडं भुरं लेकाचं भुरी म्हैस काय डांबर वगन मुद्दामून मुद्दामून अडवलं होतं लेकाने मला. हा थांबा रे तुमच्यावर टाइम येणार झाले का जो. हा तुमचं तर टमरेटच फेकून देतो मग पाय तू मज्जा तुमची लेकाची. हो गोट्यानंच काम करायला लावतो तुम्हाला.
या भैताड थुत्राचं इथं आहे वाटते। अबे किती वेळचं पाहा लागलो बे तुले का हे रंग्या? अबे लेका रंग्या, अबे किती वेळचं पाहा लागलो बे तुले लेका, इकडं कुठं हिंडा लागला लेका? ते नारायण भाऊ बमलाचे ना अजून उशीर झाला तर जायचं नाही का वावरात? चाललं लवकर। ए लेका मग या तुला काय हिंटाने दिसा लागलो का बे मी? तुला दिसा नाही लागलो का मी कुठं गेलतो तर? आता मला काय माहीत राहणार आहे बे तू कुठं गेलता तर? तुला विचार लागलो मी कुठं हिंडा लागला तर सांग ना मग मुकाट्यानं। याडले का हे लेका मग या, अबे तुला दिसा नाही लागला का लेका माझ्या हातात काय तर? अबे लेका लोक म्हणलं इशारो इशारो मध्ये साऱ्या गोष्टी समजून जाते म्हणलं, आणि तुले लेका माझ्या हातात टमरेट आहे हे दिसा नाही लागलं, आणि दिसून जर तुले समजत नसल तर बेअक्कल आहे ना मग तू भैताड थुत्राच्या बद्दिमाग लेकाचं। असा हानी न लेका या गाल फाडीत लेका जास्त बोलशील तर बद्दिमाग गिद्दिमाग कर लागला। तुला लई दिमाग आहे का बे लेका? हा कवडीची अक्कल नाही मला शिकवा लागला लेका इथं। चाल मुकाट्याला घरी म्हणजे का वावरात जायला लागते ना इथं। ते नारायण भाऊ का वरला ना बाबू त्या कानपाटीतच मारतो तो अचानक मला कल्ला भेटला तर। अबे त्याला का घराकडे यायला लागलं होतं ना मी, काय इथं मला येऊन अडवलं तो? पहिले जायच्या वेळेस त्याला का ते डोमडन भुरं ते अडवलं, आता तो म्हणले घराकडे जायच्या अडवलं लेकाची काळी बिल्ली। काय काळी बिल्ली? आता तुझ्या लय लय अति व्हायला लागला हा रंग्या, हा माणूस किती बोल तू। बरं चालतं का का इथं तुले आता फालतू गोष्टी करायच्या आहे आणि ते नारायण भाऊ का ओरडला आपल्यावर तर मग मला दोष द्यायचा नाही हा, तो अचानक टाइमपास व्हायला लागला। चुपचाप घराकडे चाललो होतो डब्बा घेऊन वावरात निघालोच होतो मी, इथं येऊन लेका आले टाइमपास केला। लेका अगं तू वावरात चाल वावरात चाल, दाखवतो तुला लेका गंमत। चाल मग गाड्यानं चाल मग गाड्यानं, काय दाखवते तर मला लेकाचं दाढेल खुपट अन तर स्वतःला काय द्या पुष्पा पिक्चरातला अन ते हिरो समजते का काय स्वतःले? पुष्पासारखाच राहते, दाढी पाय त्याची, केस पाय तसेच, ते लुंगी आता ते शेला पाय बघ तर या थुत्राचं। चाल मग गाड्यानं पुढं। लगाला जास्त बोलला थांबरे त्या कानपटीत मारतो एक। अबे जाण बे दमाय का मला हात तरी लावा का भुताड्या? भुताड्या म्हणलं आता मेला बाबू, आता मेला तू आता <laughs> डुकरासारखाच कर लागला। अबे तुले का रागावला वाटते बाप्पा इथं बा मी। ए लेका थांब रे थांब रे तू रंग्या थांब लेका, तुझ्या बजेटच लावतो लेका, थांब तू थांब, तुला लेका तू वावरात चाल तुला लेका त्या सोयाबीन मध्ये घोसायचो धरून। अबे जा ना बे, मेला लेका तू म्हातारा लेका रंग्या।
काय माय हे दोघे बापले का कुठं जाऊन बसले तर आले नाही अजून. हे घुंगरू कुठं गेलं तर सकाळपासून गायब आहे, जेवण नाही खावण नाही, कुठं जाऊन बसलं तर कुठं चुकलं नाही बापाले, नुसते गाव हिंडत राहते दोघे बापले का.
महाराणी बसून आहे वाटते मस्त इथं. कायचा विचार करू लागली लेका? ए बायको कायचा विचार करू लागली हो?
आले वाटते महाशय, कुठं जाऊन बसले होते हो? सकाळपासून गायब आहे दोघे बापले का, जेवण नाही खावण नाही, नुसते गाव हिंडत राहता.
अव आता कामानिमित्त गेलतो ना बाहेर, का मला का शोक आहे गाव हिंडाचा? तू बी ना जरा आगाऊच बोलतो.
हो मीच बोलतो ना गाऊ, काय जे आहे म्हणून बोलते माणूस, नाही तर काय घेणे नाही म्हणे.
बोलता दिमाग तपून आहे होती का? गरम ताब्या गिवार बसली होती का बा एवढी तपली?
काय ले शिल्लक बोलता, एकटेच काऊन आले ते घुंगरूले कुठं सोडलं?
काय माझ्यासोबत काय आला घुंगरू म्हणून मी सोडणार आहोत त्याला कुठं?
अहो तुमच्याच तर मागं गेलता ते, चाललो म्हणे बाबासोबत मी, माहित नाही का तुम्हाला सकाळी?
अहो बिचारे मा मागं कधी आला मलाच पता नाही ना.
अहो तुमच्याच मागं गेलता ते, मलाच सांगेल ते चाललो म्हणे बाबासोबत, सकाळपासून काय पाहिजे ते तीन वाजले ना अजून नाही आला ते.
काय हे- हे, सकाळपासून गेला आणि अजून नाही आला? तीन वाजले ना. ते पाहिलं का पोट्यासोबत खेळत आहे का आता?
त्या रावल्याला जाऊन विचारलं घुंगरू आलता का म्हणून त्यापाशी, त्याच्यासोबत खेळते ना ते, तर ते म्हणे नाही आहे म्हणे, आलाच नाही म्हणे आज. जेवण नाही केलं काही नाही, सकाळपासून काय पाहिजे माय कुठं गेलो असेल माय लेकरू.
जेवणही नाही केलं काय? अरे बाप रे, कुठं गेलं असं रे बा? बरं मी पाहून येतो त्याला, हा पहिले पाहतो त्याला, नंतर जेवण घेऊन करतो बा. त्याला पाहिल्याशिवाय माय काय तोंडातून घास उतरत नाही. येतो मी, हा पाहतो त्याला कुठं गेलं तर. अरे बा कुठं गेलं असं रे बा माय लेकरू? एक एक टेन्शन मामा घरच राहते बा, एक टेन्शन संपत नाही की दुसरं येऊन पडत्या. आता घुंगरूले पाहा लागेल बा कुठं गेलं तर. मी येतो त्याला पाहून, तर तू इकडे तिकडे जाऊन पाय गावात कुठं दिसते का आता. पाहतो त्याला रस्त्यानं वावरा गिवराच्या गेलं का तर. त्याला लई सवय वावरात जाऊन बसायची. हा येतो मी.
हो पा वावरात जाऊन पहा, इकडे तिकडे पहा बरं, मी पाहतो त्याला वा इकडे गावा गिवात कुठं खेळत असेल अजून कोण्या लेकरासोबत तर. काय बा माय घुंगरू कुठं जाऊन बसलं तर लय टेन्शन देते बा हे मले.
किती वेळची वाट पाहा लागलो का ते गोविंदे अजून आलंच नाही भोसूच. हे पाहिले काय रस्ता जाळून ठेवला माय बिन, एवढं मोठं टेम्पो टाकलं सडकीच्या मंदात नाही आडवं. काय मस्त सावली वाटते रे बा या झाडाखाली. बहीण इथंच बहीण खरून वाज आणून मस्त त्याच्यावर सासरी आतरून मस्त सटार झोपलं तर जमते माय बिन, एसी सारखी हवा येते ना इथं. हे काय करायला लागलेलं का आता पुष्प्या इथं? काम धंदे नाही वाटते येले. ए पुष्प्या, हा कोण होय रे बा एवढ्या तोंडापाशी येऊन जोरात ओरडलं, धसकलो ना मी. ए ए भामट्या थोतराच्या, मी होय नारायण भाऊ. आणि काय बे हेकडा बेकडा उभा राहिला का? कार्टूनच राहिला का पुष्प्या तू? हे हे, अरे नारायण भाऊ तुम्ही होय का? मला वाटलं कोण होय बा एवढ्या तोंडापाशी येऊन ओरडलं एवढ्या जोरात. कोण बे पुष्प्या गेला नाही वाटते आज वावरात? हा आणि इथं काय उभा आहे बे? का नारायण भाऊ मी इथं उभं राहिलो तर तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? अबे मला कायची प्रॉब्लेम होणार आहे बे, तू इथं उभं राहिला तर राह ना दिवस रात्र, मला काय घेऊन दे ना. पण काऊन राहिला बुवा, काय काम आहे, वावरात काऊन नाही गेला विचार लागलो सहज.
हे, अरे नारायण भाऊ तसं नाही, मी बिन सहजच विचार लागलो तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का बा, मी तो उभं राहिलो तर प्रॉब्लेम असेल तर सांगा, राहत नाही उद्यापासून असं म्हणलं मी आहे. पण
राय ना बुवा, राय ना, रोजच राय ना बुवा, मी काय म्हणणार आहो तुले.
अरे नारायण भाऊ वावरातच चाललो होतो ना मी, पण हे झाड भेटलं थंड थंड गार वाटा लागल्या झाडाखाली म्हणून राहिलो जरासं उभं, वावराकडेच चाललो होतो मी.
असं असं वावरात चालला होता का? बरं बरं बरं, जाय मग जाय.
हा, जातोच ना, पण तुम्ही कुठं चालले?
मी चाललो घराकडं. ते नाम्या भेटला होता, ते नाम्याच्या मागं टेन्शन आहे राजा. ते त्याचा मोठा भाऊ नाही का ते माद्या, माद्या लेकाचा भोसूचं बदमाश, त्याचं वावर दाबलं म्हणते राजा त्या नाम्याचं, म्हणून ते नाम्या आहे टेन्शनमध्ये. जरासा राहायचो हा ते माद्या की नाही ते लोक घेऊन येत आहे ते वावर पाहिले त्याचं, त्या नाम्याचा पुरा सातबारा लेका ना त्या माद्यानं त्याच्या नावी करून घेतला म्हणते. तर उद्या राहायचो बरं जरासा हजर, पाहू त्या माद्याची काढू लेका त्याची सटक सोय.
काय हे वावर नावावर करून घेतलं म्हणलं पुराच्या पुरा सातबारा, त्या त्याचा मोठा भाऊच ना ते महादेवराव ना?
हो ना, त्या माद्यानंच ना, त्या महादेवरावनं लय बदमाश आहे राजा त्याचा मोठा भाऊ, लालची लेकाचा.
आणि वावर पाहिले लोक कोणते येते मग?
अरे तर त्या नाम्याचं वावर त्या माद्यानं इकरी काढलं म्हणते, तेच पाहासाठी ते लोक येते म्हणते वावर विकत घ्यासाठी.
बाप्पा आले का, म्हणजे त्याचं वावर विकायला काढला काय? भलताच बदमाश आहे रे मग येतं माद्या. I mean थांबा थांबा, ते येऊ द्या वावरात येऊ द्या फक्त नाही माझ्या त्याला टेम्प्या टेम्प्यानंच घेतो लेकाले.
टेम्प्या ठेम्प्यानं नको घेऊ फालतू त्याच्यावर लपड्या, तू फशीन जाशीन बिन भाड्याच्या खोलीतल्या का. जाय वावरात जाय मुकाट्यानं, उद्याच उद्या पाहू पण हजर राहायचं उद्या. जाय चाललो मी घराकडे, जाय तू पण वावरात. इथं बसला का आता उभ्या उभ्या गोष्टी थापत, जाय हो वावरात नाही.
काय मी थापा लागलो गोष्टी? अरे बापरे, तुम्हीच तर आले गोष्टी करायला नारायण भाऊ.
पाय आता कोण करू लागला टाइमपास? तू इथं उभा होता ना पहिले, म्हणून तू यासोबत बोलायला आलो मी, काहून काय झालं बा म्हणून. जाय हो वावरात नाही, लेकाचं टाइमपास करत राहते नुसतं, माया वेळ वाया घातला पुरा. चाललो मी घराकडे, जाय होय तू पण वावरात काम धंदे करत जाय जरासा लेका, नुसता इथं सडका राखत राहतं.
हा ए, भलताच आहे का हे नारायण भाऊ.